प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही. मी अनेक वर्षापासून, पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज तगायतपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. मला वाटलं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा अ, दिलेला आहे. याच्या पलीकडे मी मी
सर, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं त्या पक्षावर तुम्ही नाराज का?
एक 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 एक
तुम्ही राहुल गांधींशी काही संवाद साधलात का?
चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्री पदी बसवलं, Chavan Saheb, Chavan Saheb, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदावर बसवलं त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहेत?
See, one one at a time, one one at a time. तू बोल. एक थांब थांब थांब, एक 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 बात करता.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, ज्या पक्षाने तुम्हाला राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्री पदावर बसवलेलं, संधी दिलेली आहे, त्या पक्षावर तुम्ही नाराज का आहेत?
मी तुम्हाला मला कुठली मी मला कुठलीही पक्षांतर्गत गोष्टीची जाहीर वाच्यता करायची नाही, कोणाची उणी धुणी मला काढायची नाही, ती माझी सब स्वभावाचा भाग नाही. मी सांगितलं, मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटलं की काही आता वेगळा पर्यायाचा विचार केला पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.